चार्जिंगसाठी लावलेल्या इलेक्ट्रिक बाईकने घेतला अचानक पेट. बॅटरीचा स्फोट, गाड्या जळून खाक, घराचे मोठे नुकसान. नाशिक रोड येथील मालधक्का महात्मा ज्योतिबा फुले नगर पंजाब गल्ली येथे राहणारे सत्तार लतीफ तांबोळी वय चौवेचाळीस यांनी आपली गाडी क्रमांक एम एच पंधरा जी के त्रेपन्न तीस ही इलेक्ट्रिक मोटरसायकल आपल्या घराच्या अंगणात रात्री झोपताना चार्जिंगला लावली असता काही वेळानंतर गाडीने अचानक पेट घेतला. गाडीच्या बॅटरीचा स्फोट झाल्याने सत्तार तांबोळी परिवार हादरून गेला. त्याचबरोबर गाडी क्रमांक स्विफ्ट कार एम एच पंधरा एच जी एक्केचाळीस बारा यालाही आग लागली. अर्ध घरही जळून खाक झाले. सदर घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून क्षणाचाही विलंब न करता घरातील मागच्या दरवाजाने संपूर्ण परिवार बाहेर पडल्याने कुठलीही जीवितहानी झाली नाही. आजूबाजूच्या नागरिकांनी मदतीने आग विझवण्याचे प्रयत्न करण्यात आले. आगीची घटना कळताच तांबोळी व नागरिकांनी तात्काळ मनपा अग्निशामक दलाला फोन करवले, परंतु तासानंतर अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले. वेळ लागल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. जे काही नुकसान झाले आहे ते फक्त अग्निशामक दल व विद्युत विभाग यांच्या हलगर्जीपणामुळे, असा थेट आरोप सत्तार तांबोळी यांनी केला आहे.
सत्तार तांबोळी, राहणारा इंदिरा विकास नगर, मालधक्का रोड, फुलेनगरमध्ये, पंजाब गलीमध्ये राहतो. आणि आप- माझ्याकडं इलेक्ट्रिक बाईक आहे. मी रात्री अडीच वाजता आलो, ती बाईक चार्जिंगला लावली. त्याच्यानंतर मी ती गाडीचा आवाज यायला लागला मला तीन साडेतीन वाजता. मला आवाज कशाचा येतोय, तर मी पाहिलं ते तर एवढं स्फोट झाला त्याचा, त्या गाडीचा, इलेक्ट्रिक बाईकचा. आणि त्याच्यानंतर मला मी बा मी घरच्यांना सर्वांना बाहेर काढलं. बाहेर काढताना आमचे जे आजूबाजूचे जे माझे जे मित्र जे आहे, सहपरिवार आमचे जे आहे मित्र, सगळे फ्रेंड सर्कल, त्यांनी सगळे मदत केली माझ्यासाठी. सगळ्यांनी पाणी मारलं, विझवलं, आग विझवली. त्याच्यानंतर मी अग्निश दलाला फोन केला पहिले, ते कमीत कमी एक तासानंतर आले. म्हणजे आपली सरकार ही झोपेले वाटतं. महानगरपालिकाचं दुर्लक्ष पण आहे आपल्या विभागामध्ये पण, आणि नागरिकांना एवढा त्रास होतो इथं, काही गोष्टीला झाले तरी दुर्लक्ष करता महानगरपालिका. तर माझं विनंती हेच आहे सरकारला, यांनी अग्निदल यांना यांच्यावर थोडीशी दट कारवाई करावा. यांना जे टायमावर दोन मिनिटाचा जे आहे तिथं ताबडतोब यांनी पोचायला पाहिजे. तर माझ्या सा- एवढी नुकसान झाली नसती या टायमावर आले असते तर. आज माझी तुम्ही नुकसान पाहू शकता, गाडीची म्हणा किंवा सगळे प्रत्येक घटना एवढी रात्री झाली. कोणी जीव घा- झाला असता तर काय केलं असतं यांनी. मला प्रशासनाची मला मदत पाहिजे का माझी नुकसान झाली आहे त्यांनी मला भरपाई करून द्यावा.
akp news साठी ब्युरो.